नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना शिंदे यांची असा निकाल देताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केलाय. अंबरनाथमध्ये शिवसैनिकांनी दिवाळी साजरी केली. युवासेना, शिवसैनिक सेनेच्या सर्व समर्थकांनी यांच्यासह सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी nagarsevak, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अंबरनाथच्या सर्व शिवसैनिकांनी एकमेकांना मिठाई भरवत आनंद साजरा केलाय. Bureau report, Indian T V news.
आज म्हणजे जशी दिवाळी असते तशी शिवसेनेसाठी आज एक आपल्या अंबरनाथकरांना, आपल्या महाराष्ट्रात एक दिवाळी आहे. त्या दिवाळीसाठी आम्ही आज जमलेलो आज. ज्या गेल्या आठ नऊ महिन्यापासून शिवसेना कुणाची किंवा अमा आमदार पत्र हे सगळं काय जे कोर्टात चाललं होतं, त्यानंतर मंत्रालयामध्ये चाललं. खऱ्या अर्थाने आज इथं सत्याचा विजय झालेला आहे. माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा आज आत्मा कुठेतरी समाधान त्यांना होत असेल, कारण त्या ज्या पक्षाने श्री रामचंद्र भगवानचा विरोध केला होता त्या पक्षा त्या पक्षासोबत मांडीला मांडी लावून हे नकली शिवसेनावाले तिथं बसले होते मंत्रालयाला, त्यांना पक्षात त्यांना पक्षातून बाहेर काढून आज एकनाथ शिंदे साहेबांचा इथं विजय झालेला आहे. हा विजय एकनाथ शिंदे साहेबांचा नाही, हा हा विजय शिवसेनेचा आहे. हा विजय हा विजय प्रभू श्री रामाचा आहे, हा विजय हिंदू सनातनी धर्माचा आहे. आणि शिवसेना पक्ष हा पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे यांचा विचार हा जो होता त्या एकनाथ शिंदे साहेबांनी आज पुढे नेण्याचं काम केलं आहे. आणि आज आमच्यातर्फे पूर्ण अंबरनाथ शिवसेनेतर्फे अंबरनाथ पूर्ण शिवसेनातर्फे एकनाथजी शिंदे साहेबांना आणि आम सगळ्या आमदारांना खूप खूप शुभेच्छा.
जो निकाल लागलेला आहे आमदार पात्र की अपात्र त्याबद्दलचा, तर जसं दादांनी सांगितलं, आज ही आमची पूर्ण शिवसैनिकांची दिवाळी आहे आणि येत्या बावीस तारखेला पण एक दिवाळी साजरी होणारच आहे. तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आपल्या अंबरनाथ करून खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि आमचे डॉक्टर बालाजी किनीकर आमदार साहेब यांनाही आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि असंच ही शिवसेना अजून काम करत राहील, जसं मुख्यमंत्री साहेब चोवीस तास काम करत राहतात तसंच आम्ही ही शिवसेना पूर्ण चोवीस तास काम करेल. आणि आज खूप मनापासून आम्हाला आनंद होत आहे की आजचा जो क्षण होता हा आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो. तर ती शिवसेना ही आमचीच नाही तर तुम्हा सर्वांची आहे. तर तुम्हा सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.